बोल बजरंग बली की जय.
आज hanuman jayanti निमित्त शिर्डीत या आगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन केलं गेलंय. ही स्पर्धा वाटत सोपी असली तरी तितकी सोपी नाही बरं का. एकशे पंचवीस किलो वजनाचा हा दगड आहे, त्याला बजरंग गोटा म्हणतात आणि हाच एकशे पंचवीस किलोचा बजरंग गोटा स्पर्धकांना उचलायचा असतो. शक्तीबरोबर युक्तीचा मेळ घालून हा भरीव वजनदार दगड उचलला जातो. आज hanuman jayanti निमित्त पन्नासहून अधिक युवकांनी हा बजरंग गोटा उचलण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या वीस युवकांना यशस्वीपणे हा बजरंग गोटा उचलता आला. हा बजरंग गोटा मोठ्या ताकदीने उचलून खांद्यावरून मागे टाकावा लागतो. यात मोठी कसरत लागते, त्याचबरोबर युक्तीचा सुद्धा उपयोग इथे करावा लागतो. शिर्डीतल्या hanuman मंदिराला लाभलेली ही एक मोठी परंपरा आहे. जे स्पर्धक हा गोटा उचलण्यात यशस्वी होतात त्यांचा सत्कार करण्यात येतो, अशी माहिती क्रांती युवक संघटनेचे संस्थापक सचिन तांबे यांनी दिली आहे.
hanuman jayanti निमित्त शिर्डीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डीतील hanuman मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की साईबाबांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. दक्षिणमुखी हे hanuman मंदिर आहेत. बऱ्याचदा बाबा या मंदिरामध्ये आराम करण्यासाठी येत असत, त्यामुळे या ठिकाणी hanuman jayanti निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातल्या त्यात आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मंदिरासमोरील जो एकशे पंचवीस वजनी किलोचा जो बजरंग गोटा आहे ती उचलण्याची स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेत असतो. पन्नास तरुणांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला व वीस तरुण हा जो गोटा आहे ते उचलण्यामध्ये, आ, या ठिकाणी यशस्वी झाले. मला असं वाटतं की hanuman jayanti निमित्त युवकांनी ही जी शक्तीची उपासना केलेली आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. मी शिर्डीतील सर्व तरुणांना आवाहन करतो की आपणही यावं आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन शक्तीची उपासना करावी. धन्यवाद. ओम साईराम.
तुम्हाला ही स्पर्धा कशी वाटली? तुमचं यावरती म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.